तेव्हा थोडासा मी जरा भाव खाणारा आहे. त्यामुळे मी असं कसं स्वतःहून ते कधीच मला जमलेलं नाही, जमणार नाही.
नाही, पण तू तेव्हा माझा नंबर का घेतलास?
तू दिलास, मी नव्हता अगं तू शेअर, प्रिया कमॉन, तू घेतलास, मी स्वतःहून विचारणं शक्यच नाही.
चला, तू मागितलास माझा नंबर.
चल चल, शक्यच नाही. तू माझ्याकडे मागितलास, त्यामुळे मी स्वतःहून कधी.
तुला माणूस आहे हा. एक तर मोबाईल नंबर पाहिला, मी खुश झाले की लाईन मारणार बहुतेक माझ्यावरती.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि कलाकृती मीडियामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Bin Lagnachi Goshta हा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने तुमची आणि माझी पण लाडकी जोडी माझ्याबरोबर आहे, प्रिया बापट आणि Umesh Kamat. हॅलो,
हॅलो,
हॅलो, मस्त.
कसे आहात?
मस्त, कसे दिसत?
मस्त एकदम. आणि दोघांना तुम्हाला मी एकत्र भेटते त्यावेळेस मला कायमच छान वाटतं, कारण आपण तुमच्या नाटकाच्या वेळेस इंटरव्ह्यू केला होता, त्यानंतर आपण आज भेटतोय, सो मस्त वाटतंय.
<laughs> हो, I think मी सगळ्यांना तसंच भेटतोय.
है ना?
हो,
नाटकानंतर मी तर आत्ताच भेटते डायरेक्ट.
ते तू आम्हाला एकटे भेटायला एवढा आनंद होत नाही.
हा, एकत्र असे <laughs> होतो, असं दोघं भेटल्या तसं डबल होतं ना अजून.
नाही.
<laughs> सो येस, आज मस्त ट्रेलर आलेला आहे सगळ्यांच्या भेटीला आणि फायनली तुम्ही दोघं जण एकत्र येणार आहात हे आम्हाला आता ट्रेलरमधून अजून छान कळलंय की किती काय काय मस्त मस्त बघायला मिळणार आहे. कशी झाली आजच्या दिवसाची सुरुवात आणि कसं चालू आहे प्रमोशन?
दिवसाची सुरुवात व्यायाम करून झाली.
येस,
<laughs>
दोघे आधी जिमला गेलो.
आणि ट्रेलर कसं वाटलं हे तू मला सांग.
मला ट्रेलर खूप आवडला. काहीतरी मस्त बघायला मिळणार आहे, छान असं एक स्पाइस आहे छान आणि हलकं फुलकं आहे काहीतरी. आणि कायमच तुम्ही दोघं असता ते खूप पॉझिटिव्ह वाटतं, म्हणजे दोघांनाही सेपरेट भेटलं तरी पण वाटतं आणि एकत्र असतात तेव्हाही वाटतं. तर इतक्या वर्षानंतर एकत्र काम करताय, सो मला आवडेल विचारायला की ज्यावेळेस पहिल्यांदा एकत्र काम केलं होतं तेव्हाचे तुम्ही कट्टू आत्ताचे तुम्ही, खूप समज वाढली असेल अभिनयातली म्हणा, माणूस म्हणून एकमेकांबरोबर एक को ऍक्टर म्हणून एकमेकांबद्दल आता काय 12 वर्षानंतर काय वाटतंय?
आत्ताही मला तर तेच वाटतं, म्हणजे अगदी if I have to go back to Shubhankaroti, that was the first time आम्ही एकत्र काम केलं होतं.
काय आभाळ मायाला आपण पहिल्यांदा भेटलो, विसरलीस?
पण आपण एकत्र स्क्रीन शेअर नाही केला एकही दिवस नाही.
ॲज अ लीड म्हणून
<laughs> काय फालतूगिरी आहे, याला काय अर्थ आहे? Shubham Karoti, I stick to Shubham Karoti. So Shubham Karoti कसं म्हणतोस तू आभाळ माया?
ठीक आहे, भेट पण
साधारण इथे एक नोकझोक.
पण हे हा काही बोलतोय, तुम्ही जाऊन बघा. आभाळ मायाच्या शेवटच्या दिवशी, शूटिंगच्या शेवटच्या दिवशी शेवटचा सीन होता जेव्हा ह्याचं आणि स्मिता सरवदेचं लग्न होतं, तेव्हा मी तिकडे, तेव्हा मी फक्त होते तिकडे बाजूला.
बरं, त्याच्यात नको जायला.
It doesn't mean exactly.
पण आपण Shubhankar पासून सुरुवात करूया.
शुभम करोतीमध्ये we were opposite each other ना, मी पेअरिंग होतो, हिरो हिरोईन होतो शोचे. सो तेव्हा पहिल्यांदा एकत्र काम केलं. थोडक्यात तेव्हा पण हेच करत होतो, आताही हेच करतोय,
हे रील आणि रील काही वेगळं नाहीये.
काहीही वेगळं नाही. I think chemistry has only become better, कारण विश्वास वाढतो एकमेकांबद्दल.
काय म्हणतात त्याला, एकमेकांची वैयक्तिक ग्रोथ आपण बघितलेली असते ना, की माणूस म्हणून ही कशी घडतीये, माणूस म्हणून हा कसा घडतोय, कलाकार म्हणून हा कसा घडतोय, कलाकार म्हणून ही कशी घडते, हे खूप जवळनं एकमेकांनी अनुभवलेलं असतं.
हं. राइट. हं.
पण तरी सुद्धा मला खूप आनंद आणि आश्चर्य पण वाटतं ह्या गोष्टीचं की मला तरी अजूनही सरप्राईज व्हायला होतं जेव्हा मी ह्याच्याबरोबर काम करते.
हं.
माझं वाक्य घेतलंस मी तुला
<laughs> So we think alike <laughs> की म्हणजे अजूनही मला त्याचा पॅटर्न नाही क्रॅक करतायत.
हं. हं.
म्हणजे मला नाही कळत की मला माहिती नाही जातं हे उमेश हे असं करणार आहे, मला माहिती आहे, असं नाही होत अजूनही. आणि I am sure त्याचं पण माझ्याबद्दलचं तेच मत असेल, कारण आम्ही दोघंही सेटवरती जेव्हा एकत्रित काम करत असतो त्यावेळेला त्याच्यात काहीतरी नवं शोधण्याचा रोज प्रयत्न करत असतो.
हं.
So chemistry has been extremely well, comfort प्रचंड आहे ऑन आणि ऑफ सेट सुद्धा, आणि विश्वास आहे एकमेकांचा, आणि त्याच्यामुळे एकमेकांनी एकमेकांना दिलेली सजेशन सुद्धा आम्ही विश्वासानेच ऐकतो.
हं.
आम्ही त्याच्यामध्ये इगो नाही आहेत आमचे आड की मी पण माझी माझी स्वतः बनली आहे, तू काय मला सांगतोस, किंवा तो म्हणेल मी पण माझा माझा कोणीतरी, तू कशाला मला सांगतोस, असं काही नाही.
हं. हं. हं.
हा नक्की विश्वास असतो की समोरचं जे काही सांगतोय ते आपल्या बेटरमेंटसाठी सांगतोय, कारण इथे फक्त आपण को ॲक्टर नाही आहोत, आपण पार्टनर्स पण आहोत.
हं.
सो आपल्या परफॉर्मन्स बरोबर मला माझ्या नवऱ्याचा पण परफॉर्मन्स छान व्हायला हवा आहे, किंवा त्याला त्याच्या बायकोचा परफॉर्मन्स पण छान व्हायला हवा आहे.
हं.
So think we help each other out जेव्हा एकत्र काम करत असतो तेव्हा.
हं. उमेश.
वेगळं उत्तर द्यायला पाहिजे ना आता तिने हे असं सगळं दिल्यानंतर. सो मला असं वाटतं की कारण आम्ही इंडिव्हिज्युअल व्यक्ती म्हणून पण असे आहोत की पर्सनल आयुष्यात सुद्धा ना आम्ही ग्रोथ जी प्रिया म्हणाली ना, आम्ही इतक्या वर्षानंतर जसं पहिल्यांदा आम्ही शुभंकरोतीमध्ये एकत्र एकमेकांसमोर होतो तेव्हा आमचं लग्नही झालं नव्हतं, पण त्यानंतर सुद्धा व्यक्ती म्हणून आम्हाला आयुष्यात, पर्सनल आयुष्यात सुद्धा आम्हाला आमची आमची ग्रोथ प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी नवीन शोधत असतो आम्ही, काहीतरी करत असतो.
हं. हं.
आता झालंय हे, आता एवढंच असं चालू दे, ह्या आम्ही दोघंही त्या विचारांचे नाही आहोत.
हं. हं.
इंडिव्हिज्युअली कलाकार म्हणून सुद्धा आम्ही जे काही प्रोजेक्ट्स करतो त्या प्रोजेक्ट्समध्ये सुद्धा आम्ही काही ना काहीतरी एक वेगवेगळं शोधण्याचा प्रयत्न करतो, मजा आणण्याचा प्रयत्न करतो, आम्ही ते काम स्वतः एन्जॉय करतो. त्यामुळे जेव्हा आम्ही एकत्र काम करतो तेव्हा आमची ती प्रोसेस चालूच असते. त्यामुळे कुठेतरी म्हणजे मी जेव्हा आज प्रियाची बाकीची कामं बघतो, हिंदीतली असू देत, सिटी ऑफ ड्रीम्स, आता अंधेरा रिलीज झालेला आहे तिचा वेब शो, सो त्याच्यात सुद्धा मी जेव्हा तिला ज्या डेडिकेशननी काम करताना बघतो त्याच्यातही ती काहीतरी कॅरेक्टर म्हणून वेगळं शोधण्याचा प्रयत्न करत असते, त्याच्यावरती काम करण्याचा प्रयत्न करत असते.
हं. हं.
सो जेव्हा आम्ही एकत्र काम करतो तेव्हा ती ॲक्ट्रेस म्हणून तशीच असते ना, त्यामुळे ती त्या कामातही काहीतरी वेगळं शोधण्याचा प्रयत्न करते आणि जे मला प्रत्येक वेळेला सरप्राईज करत असतं की अच्छा ती हा जरी आम्ही एकत्र आता बिन लग्नाची गोष्टमध्ये काम करत असताना ते प्रेग्नन्सीचं पोट घेऊन तिला वावरायचंय.
हं. राइट. हं.
मग त्याच्यात ती काही ना काहीतरी तिचा अभ्यास करून त्याच्यात काहीतरी ॲड करायचा प्रयत्न जे मला बघायला स्वतः मला ॲज अ को आर्टिस्ट म्हणून, नवरा म्हणून आणि प्रेक्षक म्हणून हे तिन्ही म्हणून मला आवडत असतं. मी ते एन्जॉय करत असतो आणि तेव्हाच मी एक ॲक्टर म्हणून माझं माझं काम करत असतो. त्यामुळे तिच्याकडनं एखादं सजेशन आलं तर मी डेफिनेटली त्याचा विचार पॉझिटिव्हली करतो की तिने सजेशन दिलं, कारण आपल्याला ना बाहेरनं कोणाची तरी एक पावती हवी असते कामाबद्दलची म्हणा किंवा काम करताना काही चुकतंय का.
हं.
सो ही अगदी घरातली व्यक्ती असल्यामुळे मी अगदी कॉन्फिडेंटली विश्वास तिच्यावर ठेवून तिला विचारू शकतो, ती मला सांगू शकते, ते मी इम्प्लिमेंट करू शकतो. सो त्यामुळे वर्षानुवर्ष एकत्र जरी काम करत असलो तरी अजून तरी आमच्यात ना तोचतोचपणा आलेला नाहीये व्यक्ती म्हणून, ॲक्टर म्हणून, किंवा आम्ही बोर नाही झालो काम करताना एकमेकांबरोबर.
हं. हं.
सो म्हणून ती एक वेगळी मजा असते आणि ती आम्ही घेत असतो.
क्या बात है! पण मला सांगा की पहिली भेट कशी होती तुमची? म्हणजे आता उल्लेख केलाच म्हणून मला ऐकायचंय की एक पहिलं इम्प्रेशन काय होतं आणि एकमेकांबद्दलचं?
तू सांग.
पहिली भेट म्हणशील तर ना, मी तिला, ती स्वतः अभिनेत्री असल्यामुळे, ती पण लहानपणापासून काम करत असल्यामुळे मी पहिल्यांदा तिला दे धमाल नावाच्या मालिकेत पाहिलं होतं, त्याच्या टायटल रोलमध्ये पाहिलं होतं.
हं. हं.
हे खूपदा गोष्ट सांगून झाली आहे, पण तरी जे उत्तर आहे ते बदलणार नसल्यामुळे <laughs> त्यामुळे Kalakruti Media च्या टीम प्रेक्षकांसाठी पहिल्यांदा असेल तर मला, सो मी तेव्हा ना तिच्या टायटल सॉन्गमध्ये ती छोटीशी होती.
लोकांना ऐकायला जाम आवडतं. बोल.
अर्थात तेव्हा हे काही मनात नव्हतं डेफिनेटली असं काही इथपर्यंत पुढे जाईल वगैरे, पण अरे गोड मुलगी, आणि ती सिरियल पण अशी गोड होती, छान होती, लहान लहान मुलांची.
हं. हं. हं.
आणि त्यामुळे ती मी पहिली माझं पाहिलेली मी तिला त्याच्यात होतं. आणि त्यानंतर आम्ही एक फिल्म केली होती भेट नावाची, ज्याच्यात सुद्धा मी तिला पाहिलं होतं.
हं.
आम्ही एकत्र काम नव्हतं केलं, पण एका सिनेमात होतो.
भेटलात तेव्हा.
हा, भेटलो, भेटमध्ये भेटलो आम्ही.
नाही, प्रीमियरला आम्ही समोरासमोर, आमचं एकत्र
<laughs> त्याच्या प्रीमियरला भेटलो असं म्हणून
अच्छा.
एकही दिवस काम
काम नव्हतं.
ओके.
आणि मग आभाळमयाच्या शेवटच्या म्हणजे दुसऱ्या पर्वाच्या शेवटच्या दिवशी आम्ही एकमेकांशी बोललो आणि तेव्हा थोडासा मी जरा भाव खाणारा आहे, त्यामुळे मी असं कसं स्वतःहून ते कधीच मला जमलेलं नाही,
हं.
नाही. पण तू तेव्हा माझा नंबर का घेतलास?
जमणार नाही. तू दिलास, मी नव्हता अगं तू शेअर, प्रिया कमॉन, तू घेतलास, मी स्वतःहून विचारणं शक्यच नाही.
चला, तू मागितलास माझा नंबर?
चल चल, शक्यच नाही, तू माझ्याकडे मागितलास.
तुला माणूस आहे हा. एक तर मोबाईल नंबर पाहिला, मी खुश झाले की लाईन मारणार बहुतेक माझ्यावरती.
त्यामुळे मी स्वतःहून कधी <laughs> सो मी स्वतःहून कधीच कोणाला अरे माझा नंबर घे असं म्हणणार नाही किंवा तुझा नंबर दे.
मीच म्हटलं असेल, ए तुझा नंबर दे ना.
तू फॅन होतीस ना कारण का त्याची तेव्हापासून?
हा, सो <laughs> सो तेव्हा ते पहिल्यांदा नंबर एक्सचेंज, पण त्याच्याही नंतर तसं काही खूप काळ आमच्यात काही एकत्र काही मेसेज झाली नव्हती.
हं. हां.
पण ते हळूहळू नंतर कधीतरी झाली सुरुवात आणि मग झालं ते पुढे गेलं.
चालेल. तिचं पहिलं इम्प्रेशन काय होतं तुझ्या मनात? म्हणजे ती लहानपणीची सोड, पण नंतर एक ओळख
नाही, गोड होती. हा,
ती लहान आहे हेच इम्प्रेशन.
झाल्यानंतर.
<laughs> ते अजूनही आहे, माझ्यापेक्षा लहानच आहे ती खूप. <laughs>
तू काय सांगशील?
काय हे सत्य आहे, घटना ह्याच आहे.
तुझं काय होतं पहिलं? नाही नाही नाही, तुझं पहिलं इम्प्रेशन कसं होतं त्याच्याबद्दल?
इम्प्रेशन हवंय तिला कधी.
अच्छा, इम्प्रेशन नाही, इम्प्रेशन काय, मी तर म्हणजे अशी हा Umesh Kamat अशा ह्याच्यातच होते.
हा.
मला तो आभाळमायाचं पहिलं पर्व मध्येच मी त्याची फॅन होते. त्यामुळे म्हणजे आमचे बरेचसे जवळचे मित्रमैत्रिणी त्याला चिडवतात की त्यावेळेला असा तो हार्टथ्रॉब होता, म्हणजे मुलींचा असं एक बंटी.
त्यावेळेला होता.
आता मी घेतलंय ना तुला माझ्या आयुष्यात, आता लोकांना माहितीये की ही आहे इकडे बसलेली वॉचमनगिरी करत. आता काय पोरींना chance.
हे बघ मुद्दा, हे बघ तो नाहीये मुद्दा. हार्टथ्रॉब असणं is a different thing.
That you still are. I am sure that every girl really likes him and loves him त्यांच्या त्यांच्या मनात.
आणि हा
<laughs> सो माझं इम्प्रेशन पहिलं त्याच्याबद्दलच हेच होतं की मला खूप आवडतो हा. आणि नाही काही काही मी त्याला अजूनही सांगते की त्याच्या काही आवडणाऱ्या गोष्टींमध्ये इथे त्याला एक डिम्पल येतो आणि इथे पण येतो.
जरा एक स्माइल.
<laughs> हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. सो ह्या माझ्या आवडीच्या <laughs>
नाही, आता जरा जाडा झालं तर आम्हाला बारीक व्हायला लागेल परत थोडंसं, हे परत पुढचा इंटरव्ह्यू आपण करूच आहे, तोपर्यंत
नेक्स्ट इंटरव्ह्यूला.
ह्या माझ्या अशा आवडीच्या गोष्टी होत्या ज्यांच्यावरती मी फिदा झाले.
आणेन मी परत.
<laughs>
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि खरंच सिनेमाबद्दल मला मुद्दाम काही फार विचारायचं नव्हतं, कारण इतका गोड ट्रेलर आहे तर ते बघण्यामध्ये जास्त मज्जा आहे आणि ती उत्सुकता अशी ताणून धरली पाहिजे प्रेक्षकांनी.
Thank you. आम्हाला पण.
सो जाऊन सगळेच जण बघतील आणि हाऊसफुलचे बोर्ड लागतील. खूप मस्त वाटलं.
Thank you.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा पुन्हा आमच्या भेटीला आता येत राहा एकत्र.
Thank you. Thank you. <chuckles> Thank you.
खूप मस्त वाटलं. Thank you.
Thank you. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.